मावळ तालुका आयोजित पवन मावळ बैलगाडा संघटनेच्या वतीने पद्मावती माता व आई तुळजाभवानी माता उर्से पवन मावळ बैलगाडा संघटनेच्या वतीने नवरात्र उत्सव दरवर्षी सालाबादप्रमाणे साजरा होत असतो. यात्रेची तारीख तेवीस ते अठ्ठावीस तारीख आपण ठेवली होती, परंतु नैसर्गिक आपत्तीमुळे, पावसाच्या वातावरणामुळे कमिटीने काल निर्णय घेतला होता, काल परवा, की आपण चार तारखेला यात्रा करू. परंतु हवामान तज्ज्ञ पंजाब पंजाबराव गडाख यांच्याशी संपर्क साधला, त्यांचे ओपिनियन घेतले, त्यांच्या माहितीनुसार त्यांनी सांगितलं की तुम्ही तेवीस ते अठ्ठावीस पर्यंत यात्रा धरू नका, प्रचंड पावसाचा वर्षाव राहणार आहे. मग त्यांच्या सूचनेनुसार आपण ही यात्रा सहा तारीख ते बारा तारीख अशी धरण्यात आलेली आहे. आणि आपण पहिले प्रत्येक दिवशी दोनशे दहा दोनशे वीस असे गाडे धरले होते, परंतु ही यात्रा पाच दिवसाची नसून आता सहा दिवसाची आहे. पाच दिवस गाडे पळणार, चार दिवस गाडे पळणार, एक पाच दिवस पाच दिवस गाडे पळणार, एक दिवस रेस्ट देणार आणि फायनल मेगा फायनल रविवारी येणार. अशी आपली यात्रा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ते बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कार्यकाळामध्ये होणार आहे. पहिला दिवस टोकन किती ते तुम्हाला सांगतो. पहिल्या दिवशी एक ते एकशे ऐंशी गाडा पळणार आहे, दुसऱ्या दिवशी एकशे एक्क्याऐंशी ते तीनशे साठ गाडा पळेल, तिसऱ्या दिवशी तीनशे एकसष्ट ते पाचशे चाळीस गाडा पळेल, चौथ्या दिवशी पाचशे एक्केचाळीस ते सातशे वीस गाडा पळेल आणि पाचव्या दिवशी सातशे एकवीस ते आठशे चौऱ्याऐंशी गाड्या पळतील. आणि एक दिवस शनिवार आहे, त्या त्या दिवशी आपण रेस्ट घेणार आहोत. आणि रविवारी मेगा फायनल ही सकाळी ठीक नऊ वाजता चालू होणार आहे. याची सर्व बैलगाडा मालकांनी, बैलगाडा शौकीनांनी नोंद घ्यावी. आणि या ठिकाणी जर आपण सांगितलेल्या कार्यकाळामध्ये जर पाऊस पडलाच एखाद दिवशी तर त्या दिवशीची संपूर्ण टोकन फ्री आपण ही प्रत्येक गाड्या मालकाला परत देणार आहोत. म्हणजे या ठिकाणी कसं नुकसान होणार नाही गाड्या मालकांचं. ज्या दिवशी पाऊस नसेल त्या दिवशी यात्रा होणार, ज्या दिवशी पाऊस असेल म्हणजे तरी समजा गाडी पळायला नाही तर त्यांची आपण संपूर्ण टोकन फी डिपॉझिट सह संपूर्ण रिटर्न देणार आहे. याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. आणि आता जी आम्ही लाईव्ह करत आहोत सगळे पवन मावळ संघटनेचे अध्यक्ष, सर्व कमिटी या ठिकाणी ही जी तारीख आहे आजची सांगितलेली, याच्यात आता पुन्हा कसल्या प्रकारचा बदल होणार नाही, याची सर्व गाड्या मालकांनी नोंद घ्यावी. धन्यवाद.